डोंगर बघत असताना या डोंगरावरील वातावरण, जसं की एक ते पाच गुफा आपण बघितल्या, कदाचित मला त्या दाखवता नाही आले. आता आपण गुफा नंबर सहा ते दहा बघणार आहे, जे की औरंगाबाद गुफा आहे म्हणून. ही गुफा नंबर सात आपण बघतो इथं. गुफा नंबर सात वेगवेगळ्या पोझिशन्स मध्ये वेगवेगळ्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळत आहेत. इथं हे वेगळी गुफा सारखं आणि इथून सुद्धा एंट्री मध्ये मी जातोच आहे. हे बाहेरून असं दिसते. त्याच्यानंतर आपण इथं म्हणजे गुफा नंबर सात मध्ये असल्यानंतर संपूर्ण आहे.
अंधार
या अंधारामध्ये मी बघतोय की इथं बुद्धाची मूर्ती आहे जी की एक ध्यानस्थ पोझिशन्स मध्ये बसलेली दिसते आणि साईडला सुद्धा बुद्ध आहे. आणि त्या साईडला बोलतोय की त्यावेळेस लाईट नसताना ह्या इतकं सुंदरसं कोरीव काम कसं केलं गेलं असेल, ही आपण मूर्ती बघतोय बुद्धांची, जी की एक पोझिशन्स मध्ये आहे, करण्यासाठी उपयोग करण्यात आलेला असेल त्यावेळेस कदाचित.
जाणीवपूर्वक मी बोलतोय.
हा जो आपण मध्ये बघतोय हे हे सुद्धा एक मेडिटेशनचा रूम आहे. बऱ्याचशा रूम्स मला इथं बघायला मिळते. स्त्रियांचं नृत्यांचा प्रकार कसा असतो या सगळ्यांच्या गोष्टीचा हायलाइट इथं केला जातो. अशा प्रकारे अशा प्रकारे गुफा नंबर सात आपण बघितली. ही बाहेरून असलेली गुफा नंबर सात अशी दिसते, जे की एक वेगळ्या प्रकारचे आहे. हे खांब आहे. गोष्टी आपण जाणवत असताना सुद्धा आपल्याला दगड जो आहे या दगडांचा कसा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मूर्ती बनवण्यासाठी आपल्याला उपयोग करण्यात आला आणि ह्या सगळ्यांचा विचार करत असताना या दगडांमध्ये कशा मूर्त्या घडवता येईल ह्या सगळ्यांचा विचार त्यावेळेस त्या लोकांनी कसा केला गेला असेल. तर या इथं एक ही छोटीशी मूर्ती जी की चहू आणि चारी बाजूने आपल्याला कोरलेली दिसते. छोटा बाळासारखं हे आकार आपल्याला बघायला मिळतंय, जो की त्याने पाय समोर घेतलेला आहे. ही गुफा क्रमांक सहा आम्ही बघतोय. गुफा क्रमांक कशी दिसते हे तुम्ही बघतायत. गुफा क्रमांक सहा बघत असताना त्याच्या लेफ्टला म्हणजे उजव्या साईडला असलेली हा रस्ता आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा मार्ग दाखवतो. हा रस्ता म्हणजे कमीत कमी तीस ते पस्तीस फूट उंच लांब असलेला आणि वरती दहा ते पंधरा फूट असलेला आपल्याला दिसतो. आणि ह्या ज्या रूम्स आहे, मी मागच्या वेळेस म्हटलं जसं ह्या रूम्स ज्या आहेत ह्या रूम्स म्हणजे आठ बाय आठच्या रूम मला जाणवत आहेत. आठ बाय आठच्या रूम असेल कदाचित. ह्या रूम कशासाठी तयार केल्या गेल्या असतील तर ह्या रूम्स कदाचित लाईट्स नाहीये.
त्यावेळेस
मी वारंवार तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये लाईट्स नाहीये. ह्या लाईट्स नसताना ह्या लेणी कशी कोरल्या गेलेली असेल हा पण एक मोठा प्रश्न पडतो. साईडला दोन्ही मूर्त्या असेल. आता इथं मधी जर आपण जाऊन बघितलं तर मी मधी जाऊन बघतोय, मधी जर जाऊन बघितलं तर इथं एक बुद्ध मूर्ती आहे जी एकच आहे आणि ही एखाद्या वेळेस लेणीमध्ये जर पाणी शिरलं गेलं असेल किंवा एखाद्या वेळेस झालं असेल तर ते हे होल्सच्या माध्यमातून पाणी निसरण होऊ शकतं.
जी की
अशा काही गोष्टींचा जी की एक आगळी वेगळी बघ बघते.
बनवल्या गेली.
हे गुफा नंबर सहा आपण बघितली. गुफा नंबर सहा आपण पूर्ण बघितले आहे.
की गणपतीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. जी गणपतीची मूर्ती अ, असा तिचा ढाचा आपल्याला बघायला मिळतोय आणि साईडलाच बुद्ध मूर्ती आपल्याला बघायला मिळतोय. गणपतीची मूर्ती साईडला आहे आणि अ, बुद्ध मूर्ती साईडला आहे. हा एक मोठा प्रश्न मला दिसतोय. त्याच्यानंतर इथं नृत्यकलेच्या अ, याच्यामध्ये अ, एक अ, स्त्री आपल्याला बघायला मिळते. ह्या सगळ्या स्त्रियांचं आपल्याला प्रतिकृती आपल्याला इथं दिसत आहे, जे की अनोख्या पद्धतीने कोरीव काम केलेलं आहे. मी तुम्हाला सहा आणि सात ह्या दोन्ही गुफा तुम्हाला दाखवल्यात, ज्या की ह्या सुंदरशा दगडामध्ये अशा कोरल्या गेलेल्या आहेत. इथं बसायला अ, असं आहे, तुम्ही सेल्फी घेऊ शकता, फोटो घेऊ शकता. या सगळ्यांच्या गोष्टीमध्ये इथं आपल्याला जाणवायला मिळतं. अ, मला इथं खाली थोडं पाणी पडताना दिसतंय, कारण की या इथून वरून पाणी तिकडनं येत असेल आणि खाली हे पाणी पडत असेल. तर कारणास्तव काय झालेलं आहे की इथला जो असलेला दगड आहे त्याला अशी क्रॅक गेलेली आहे. तरी त्याच्यासाठी ही गुफा बघताना, इकडची गुफा बघत असताना अ, इथं लॉक केलेलं आहे गव्हर्नमेंटने, जे की अ, आपल्याला अनसुरक्षित मध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी दाखवतोय, जे की मी पुढे जात असताना इथं अंधारमय वातावरण सुद्धा आहे. बाहेरून आलेले पर्यटक आपल्याला दिसत आहेत. अशा गुफा मधी ही अ, थोडं भयावह मला वाटलंय, त्याच्यामुळे ही एक मोठी रूम्स आहे, याच्यामध्ये मूर्ती नाही दिसत, डिझाईन मला नक्की कळते दिसते. ह्या अशा अ, ज्या आहेत हे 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 गुफा नंबर आठ मला बघायला मिळाली. त्याच्यामध्ये हे पर्यटक, हे असं बाहेरचं वातावरण असलेलं. आता मी अ, ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्या चढून मी अ, नऊ आणि दहा च्या दोन ज्या अ, गुफा आहेत त्या आपण आता बघतोय.
नाही तर संध्याकाळ.
आपण गुफा क्रमांक नऊ आता जे की सुंदरशी अशी पाहायला मिळते. हा जो विशाल काय दगड आपल्याला दिसतो त्याच्यामध्ये हे बघा, हे खांब आहेत जे की अगोदर आपण बघितलंय. इथं मूर्त्या आहेत, जाळी लावलीत पुढे. हे बुद्ध मूर्ती.
हे गुफा नंबर आपण नऊ बघतोय. गुफा क्रमांक नऊ मध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये जर विचार केला तर सुरुवातीपासून एक दोन तीन चार हे जे चार खांब दिसत आहे आपल्याला, त्या चार खांबाच्या वरती समोर एक हा हा एक मोठा स्पेस आपल्याला बघायला मिळतोय. हा स्पेस मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, वेगवेगळ्या प्रकारचे कोरीव काम, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आपल्याला इथं बघायला मिळतात. त्याच्यामध्ये असलेलं हे जे दुसरी जी मी रूम्स म्हटली ती एक वेगळ्या प्रकारची रूम्स आहे. याच्यामध्ये बुद्धांचे आपल्याला पोझिशन दिसतात, ज्या की एक ध्यानस्थ बसले आहेत. इकडनं एक त्यांचा अनुयायाचं चित्र मला दिसतंय. त्याच्यानंतर इकडे एक कोरीव काम केलेलं दिसतंय. त्याच्यानंतर समोर मला दिसतंय, समोर ह्या अशा प्रकारच्या मूर्त्या आहेत त्या की दगडात कोरल्या गेल्या आहेत. तिथे छोटे छोटे बाळांच्या सुद्धा मला मूर्त्या आणि कोरीव काम झालेलं दिसतंय. इथं बुद्ध मूर्ती दिसते. कदाचित त्यावेळेसची बुद्ध मूर्ती इथं आपल्याला ध्यान झोपल्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळते, जे की पाण्याने निजूर झालेली दिसते मला. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद इथून आपण लेणी क्रमांक दहा बघतोय, जे की एक वेगळी आहे. त्याच्यामध्ये मला दहा लेणी क्रमांक दहा आपल्याला दिसते. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मला मूर्ती दिसत नाहीये. कदाचित त्यावेळेस असावी, पण पाण्याने कदाचित ती निजूर झालेली असावी. ह्या अशा प्रकारे मला जाण्यासाठी मला भीती वाटते मध्ये. कदाचित त्यांनी बोर्ड लावलेलाच होता की मध्ये जाण्यास स्वतःच्या जीवावरती असू शकते, येऊ शकते. लेणी क्रमांक दहा गुफा आहे ही वेगळ्या प्रकारची, जे की तिचे दगड जे आहे, तिचा जो खडक आहे हा तुम्ही निजूर झालेला दिसतो, जो की कधीही पडू शकतो अशी अवस्था झालेली दिसते. कदाचित मध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळते की ते एक पडण्याच्या मार्गावरती.
चला आपण आता
लेणी एक ते दहा संपूर्ण विद्यापीठाची मी दाखवली. आता लेणी उतरण्याचा मार्ग असा असेल कदाचित. बाहेरून जी लेणी आपण बघतो सहा ते दहाची, तर ती अशी आपल्याला बघायला मिळते. या सगळ्यांचा विचार करत असताना आत्ताच्या इंजिनियरला लाजवेल इतक्या अप्रतिम आणि सुंदर अशा कोरीव काम आणि ह्या सगळ्यांचं सगळ्या गोष्टींचा विचार करून इथं ही जी लेणी कोरल्या गेली अशी, इथं की खूप पाऊस पडल्यानंतर आहेत औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर इथल्याच्या दोन लेणी आहे, ह्या प्रॉपर आणि पुरेपूर मी तुम्हाला पूर्ण दाखवल्या गेल्या आहे.
दोन लेणी आहेत.
त्याच्यामध्ये बीबी का मकबरा जोडून जो सरळचा रस्ता आपल्याला दिसतो त्या रस्त्याच्या बाजूने असलेली ही दुसरी लेणी आपल्याला बघायला मिळते, मला बघायला मिळते.
येत असताना चला तर मग.
Thank you, धन्यवाद.